हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी शाकाहारी आहारात लोह, फोलेट, व्हिटॅमिन बी नऊ आणि व्हिटॅमिन बी बारा यांसारख्या पोषक तत्वांवर लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे. तसेच व्हिटॅमिन सी हे लोहाच्या शोषणासाठी अत्यंत आवश्यक आहे, विशेषतः वनस्पती आधारित लोहासाठी. शाकाहारी लोकांसाठी हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी उपयुक्त असलेले पाच प्रकारचे पदार्थ. एक. डाळी आणि कडधान्ये, लेंटिल्स अँड लेग्युम्स. उदाहरण: मसूर, हरभरा, चिकपीस, राजमा, किडनी बीन्स, काळे वाटाणे, ब्लॅक बीन्स, वाटाणा, पीस. फायदे: हे लोहाचे नॉन हीम आयरन उत्तम स्रोत आहेत. याशिवाय ते फोलेट आणि फायबरनं देखील समृद्ध असतात, जे लाल रक्तपेशींच्या निर्मितीसाठी आवश्यक आहेत. टीप: यांसोबत व्हिटॅमिन सी असलेले पदार्थ, उदा. लिंबू पिळून किंवा टोमॅटो घालून खाल्ल्यास लोहाचे शोषण वाढते. दोन. हिरव्या पालेभाज्या, डार्क ग्रीन लीफी व्हेजिटेबल्स. उदाहरण: पालक, मेथी, सरसोचे साग, केल केल, बीटची पाने, बीट ग्रीन्स. फायदे: या भाज्यांमध्ये लोह आणि फोलेट भरपूर प्रमाणात असते. तसेच काही प्रमाणात व्हिटॅमिन सी देखील उपलब्ध असते. टीप: या भाज्या लिंबू किंवा संत्र्याच्या रसासोबत खाल्ल्यास लोह अधिक चांगल्या प्रकारे शोषले जाते. तीन. सुकी फळे आणि बिया, ड्राईड फ्रुट्स अँड सीड्स. उदाहरण: मनुका, रेझिन्स, खजूर, डेट्स, जर्दाळू, ॲप्रिकॉट्स, तीळ, सेसमी सीड्स, भोपळ्याच्या बिया, पंपकिन सीड्स, चिया बिया, चिया सीड्स. फायदे: ही लहान पण पौष्टिक पदार्थांची दुकाने आहेत, जी लोह आणि इतर खनिजे देतात. तीळ विशेषतः कॅल्शियम आणि लोहाने समृद्ध असते. टीप: रोजच्या नाश्त्यात किंवा स्नॅक्समध्ये यांचा समावेश केल्यास हिमोग्लोबिन वाढवण्यास मदत होते. चार. बीट आणि गाजर, बीटरूट अँड कॅरट्स. उदाहरण: बीट, गाजर. फायदे: बीटमध्ये लोह, व्हिटॅमिन सी आणि फॉलिक ॲसिड असते, जे रक्त वाढवण्यासाठी आणि हिमोग्लोबिनची पातळी सुधारण्यासाठी ओळखले जाते. गाजर देखील लोह आणि इतर पोषक तत्वांनी समृद्ध असते. टीप: यांचा रस पिणे किंवा सॅलडमध्ये वापर करणे खूप फायदेशीर ठरते. पाच. व्हिटॅमिन सी युक्त फळे आणि भाज्या, Vitamin C rich fruits and vegetables. उदाहरण: संत्री, लिंबू, आवळा, पेरू, स्ट्रॉबेरी, ढोबळी मिरची, बेल पेपर्स, टोमॅटो, ब्रोकोली. फायदे: जरी या पदार्थांमध्ये थेट लोह जास्त नसले तरी व्हिटॅमिन सी हा एक महत्त्वाचा घटक आहे, जो वनस्पती आधारित नॉन हिम लोहाचे शोषण शरीराद्वारे वाढवतो. व्हिटॅमिन सी शिवाय वनस्पतींमधील लोह शरीरात व्यवस्थित शोषले जात नाही. टीप: लोहयुक्त शाकाहारी पदार्थांसोबत व्हिटॅमिन सी युक्त पदार्थ खाण्याची सवय लावा. उदाहरणार्थ, पालकाच्या भाजीसोबत लिंबू पिळा किंवा डाळींच्या उसळीसोबत टोमॅटोचा वापर करा. टीप: संतुलित आहार आणि नियमितपणे हे पदार्थ खाल्ल्याने हिमोग्लोबिनची पातळी सुधारण्यास मदत होते. तुम्हाला हिमोग्लोबिनची पातळी कमी असल्याची चिंता असल्यास वैद्यकीय सल्ला घेणे आवश्यक आहे.